नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहे अ, वाल्ह्याच्या जवळ एक वस्ती आहे, अ, तिथे आलेलो आहे. अ, सरांनी अगदीच अ, मला सांगितल्याप्रमाणे की अगदी पाच पक्ष्यांपासून सुरू केलेला हा व्यवसाय आहे आणि बऱ्यापैकी मोठा व्यवसाय केला आहे. ताईंनी पण भरपूर सपोर्ट त्याच्यात केलेला आहे. अ, दादा, सर्वात आधी तुमची ओळख, आमचे हे जे शेतकरी बंधू आहेत आपले, यांना तुमची आधी ओळख आणि तुमच्या गावाचं नाव सांगा सर.
माझं नाव विजय शिवाजी चव्हाण, राहणार वाल्हे, कामटवाडी नजीक इथे चव्हाण वस्तीवर राहतो आम्ही.
बरं, आणि हा व्यवसाय तुम्ही किती वर्ष झाले करताय सर?
हा व्यवसाय मी आता तीन वर्ष झालं चालू केलेला.
तीन वर्ष झाले तुम्हाला करताय.
हो,
किती पक्ष्यांपासून सुरू केलं तर ताई तुम्ही?
आम्ही इथं वाडीत ना सतरा कोंबड्या घेतल्या होत्या विकत एकदम पुरवड्या सकाट, आणि त्याच्यापासून मग आम्ही बसून घरी तयार केले कोंबड्या.
हां, अच्छा,
मग अंडीला पण विक्री झाली आणि पिल्लं पण मागायला लागली माणसं, म्हणजे बसवून नाही का.
म्हणजे तो हां, अच्छा, मग ते तुम्ही सुरुवातीपासून अ, कोंबडी बसून पिल्लं विकताय?
मग त्या हा कोंबडी बसवून पिल्लं विकली आणि अंडी पण जात होती आणि पिल्लं पण अशी कोंबडी बसवून पण नेत होती.
अच्छा अच्छा अच्छा, बरं,
आणि त्यामुळं मग वाढायला लागलं ना, मग आम्ही नंतर ना व्हिडिओ बघितलं तुमचं, मग आम्ही ती शंभर अंड्याची मशीन घेतली.
हां, बरं,
आणि त्यानंतर ना मग परत जास्तच वाढले आम्हाला, उलट घरी पिल्लं राहीना, उलट आम्हाला घरी वाढवायची होती, घरी घ्यायसाठी केली होती आम्ही, म्हणजे मशीन घेतलेली.
अच्छा, हां, बरं,
पण विक्री जेवढी मागणी यायला लागली अंड्याला पण तेवढीच आणि पिल्लांना पण तेवढीच मागणी.
अच्छा. मग आता तुम्ही एक दिवसाचा पक्षी वगैरे विकता की मोठे करून विकता?
हा एक दिवसाच एक दिवसाचं विकतो, पण जरा दोन तीन दिवस सगळे निघत, दोन तीन दिवस जातातच ना, तीन दिवस जातात.
हां, बरोबर बरोबर, हां,
मग ती गावरान असल्यामुळे ती एक दिवसात ती एक दिवसाचं म्हणून पन्नास रुपयाला विकतो.
बरं. प्युअर गावरान असतं तुमच्याकडे?
आणि हा प्युअर गावरान असतं, पन्नास रुपयाला विकतो.
हां, मग ते एक दिवसाचा किती पन्नास रुपयाला विकला जातो.
हा आणि पंधरा वीस दिवसाचा झाला तर सत्तर रुपयाने दिला, म्हणजे आम्ही विकलाय पण आतापर्यंत, म्हणजे आमचे चार झाले ना लोट, तर विकले पण आम्ही.
बरं बरं, मग अच्छा अच्छा, हां हां हां, बरं.
आणि मग बाकीचं महिन्याचं म्हणलं तर एकशे वीस पर्यंत देतो. मोठे पण विकतो कोंबडे,
म्हणजे कोंबडी कोंबडे दोन्ही सुद्धा विकता का?
हा दोन्ही पण विकतो.
बरं बरं. आता सरासरी किती पक्षी तुमच्याकडे असतील?
आता पावणे दोनशे आहेत.
आता पावणे दोनशे आहे तुमच्याकडे. मग हे अजून असतात नेहमी?
आज नेहमी असतात. आता शंभरची विक्री झाली आमच्या कोंबड्या,
अच्छा अच्छा अच्छा. आणि अंडी किती निघतात तुम्ही म्हटला?
रोजचे शंभर निघतात.
रोजच्या सरासरी शंभर निघतात.
शंभर.
मग हे रोजच्या रोज तुम्ही अंडी विकता, कसं करता?
हा रोजच्या रोज विकतो, रोजच्या रोज विक्री आहे. आणि शिल्लक राही आमची मशीन आहे, मशीनमध्ये टाकतो आम्ही.
बरं. आता अ, तुम्ही किती अ, सरासरी किती अंडी रोजची विक्री होते तुमची?
आमची एका दिवशी गिऱ्हाईक असेल तर शंभर पण अंडी पुरत नाहीत आम्हाला विकायला,
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे तुमच्याकडे शिल्लक राहत नाही सहसा अंडे?
शिल्लकच काहीच राहत नाही.
बरं, शिल्लक राहत नाही, म्हणजे चांगली विक्री आहे.
शिल्लक नाही राहत नाही, विक्री चांगली
हा विक्री चांगली आहे.
बरं, मग ते सगळे तुमच्या फार्मला येऊन घेऊन जातात की तुम्ही कुठे जाता विकायला?
हा येऊन नाही, घरी येऊन घेऊन जातात.
विकाय ना घरी येऊन
घरी येऊन घेऊन जातात, म्हणजे तुमच्या हे वस्तीवरती येऊन,
घेऊन
वस्तीवरती येऊन घेऊन जातात.
फार्मवरती येऊन घेऊन जातात. अच्छा.
हे आपल्या शेडमध्ये आता काय उन्हामुळे आतमध्ये कोंबड्या आल्यात, बाकीच्या बाहेर खात्यात. हे अशा आपल्या पद्धतीने रोजचा कार्यक्रम असतो. दिवसभर कोंबड्या आपल्या उन्हात बाहेर म्हणजे दिवसभर बाहेर फिरतात. रात्रीच्या वेळेस बसण्यासाठी आपण कोंबड्यांना हे असं बांबूचं बसायचं बनवलेलं आहे आणि रातच्या ह्याच्यावर बसतात सगळ्या कोंबड्या. ह्या पद्धतीने आपण हे तेलाचे डबे फोडून आपण हे कोंबड्यांना अंडी घालायसाठी बनवलेले आहे. त्यात कोंबड्या अंडी घालतात, काय बाय खाली पण घालतात एक अर्धी कोंबडी.